दक्षिण तालुक्यातील मंद्रुप येथील एका बारावीच्या विद्यार्थ्याने अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आत्महत्या केली.
मंद्रुप येथे यंदा बारावीच्या एका विद्यार्थ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली. विनायक नागनाथ कुंभार, वय सतरा, राहणार कुंभार गल्ली, मंद्रुप असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. विनायक कुंभार सकाळी उठून आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला. त्यावेळी घरातील बाथरूममधील खिडकीला टॉवेल बांधून गळफास घेतला. मुलगा बाथरूममधून बाहेर का येत नाही म्हणून वडिलांनी दरवाजा तोडून उघडला, तेव्हा मुलाने गळफास घेतल्याचे दिसून आले. तेव्हा लगेच त्यांनी मुलास खाली उतरवून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथील डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. तो मंद्रुप येथील लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे बारावी वाणिज्य शाखेत होता. सध्या सुरू असलेल्या बारावीच्या परीक्षेत चार पेपर त्यांनी दिले होते. त्याने कोणत्या कारणाने आत्महत्या केली हे स्पष्ट झाले नाही. या प्रकरणी वडील नागनाथ कुंभार यांनी मंद्रुप पोलिसात खबर दिली आहे. अधिक तपास grade P S I Shrimant Jadhav करीत आहेत.